रस्त्याने ठिकठिकाणी लहानांपासून वृद्धांपर्यंत अनेक लोक भीक मागताना दिसतात. काहींना हातपाय नसतात तर काही अंध असतात. मुलांनी सांभाळलं नाही म्हणून भीक मागण्याची वेळ येते. अशा वेगवेगळ्या कारणांमुळे लोक भीक मागतात. मात्र असेही काही लोक असतात ज्यांना हातपाय सगळं ठीक असूनही कष्ट करायचे नसतात. काहीतरी नाटकं करत ते पैसे मागतात. अशीच एक घटना समोर आली ज्यामध्ये एक मुलगा भीक मागतोय, मात्र पुढे जे घडतं ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक लहान मुलगा रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांकडे भीक मागतोय. तो हात नसल्याचं दाखवून पैसे मागताना दिसतोय. तेवढ्यात एका बाईकवाल्याकडे तो येतो आणि हात दाखवतो आणि म्हणतो, पैसे द्या, हात मोडलाय. मात्र पुढे जे सत्य समोर येतं ते पाहून तुमच्याही भुवया उंचावतील. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक लहान मुलगा रस्त्याने भीक मागतोय. तो बाईकवाल्याकडे येतो आणि मोडलेला हात दाखवतो आणि भीक मागतोय. मात्र बायकर त्याचं खोटं पकडतो. तो त्याचा लपवलेला हात काढतो आणि सत्य समोर आणतो. मुलगाही हसायला लागतो. त्यानं हुशारीने तो हात कपड्यात गुंडाळला होता आणि लोकांना मूर्ख बनवत पैसे मागत होता. वाशिप_राज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओवर काहीच वेळात तुफान viral झालाय. व्हिडिओवर अनेक कमेंट येत आहेत. अनेकांनी अशा फसवेगिरीविषयी राग व्यक्त केलाय तर काहींनी मजेशीर रिएक्शन दिल्यात. video viral होताच अनेकांनी तो शेअरही केलाय.